खाणकामावर कर लावण्याचा राज्यांचा अधिकार 2005 पासून पूर्वलक्षी प्रभावानं लागू होऊ शकतो असा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आज दिला. राज्य सरकार खनिज हक्कांवरच्या मागील देय कराच्या रकमेची मागणी करू शकतात, मात्र 1 एप्रिल 2005 पूर्वीच्या कालावधीसाठी अशी मागणी करता येणार नाही असं न्यायालयानं स्पष्ट केलं. या कराच्या रकमेचा वाटा 1 एप्रिल 2026 पासून पुढील 12 वर्षासाठी हप्त्यांच्या रूपात मिळू शकेल असं न्यायालयानं म्हटलं आहे. राज्यांना खाणकामावर कर लावण्याचा अधिकार असल्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या 9 न्यायाधीशांच्या खंडपीठानं 25 जुलै रोजी दिलेल्या निकालाचा हवाला देत न्यायालयानं त्याबाबतची प्रक्रिया स्पष्ट केली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासह एकूण 9 न्यायमूर्तींचा या खंडपीठात समावेश होता. राज्यांना करातील वाटा पूर्वलक्षी प्रभावानं मिळणार असला तरी तो 1 एप्रिल 2005 नंतरच्या कालावधीसाठी लागू असेल असं या निर्णयात म्हटलं आहे. खाण आणि खनिज विकास नियमन कायदा राज्यांच्या अधिकारांवर मर्यादा घालू शकत नाही असं न्यायालयानं म्हटलं आहे.